या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थिता, नमस्तस्यै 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 नमो नमः. नमस्कार भक्तांनो, बघा आज 28 सप्टेंबर 2025, वार रविवार. आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की या शारदीय नवरात्र उत्सवातील सातवा दिवस, सातवी माळ. बघा, बघता बघता नवरात्रीचे 7 दिवस पूर्ण होत आले. शेवटचे अवघे 3 दिवस बाकी आहेत. शारदीय नवरात्र उत्सवातील नवही दिवस हे लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी, कुलदेवीचा कुलाचार करण्यासाठी, मनातील इच्छा पूर्ण करण्यासाठी आणि आपल्या घरामध्ये धन धान्य यांमध्ये बरकत आणण्यासाठी नवरात्रीचे नवही दिवस अत्यंत प्रभावी मानले जातात. आता शेवटचे अवघे 3 दिवस बाकी आहेत आणि या 3 दिवसांमध्ये करावायचा एक अत्यंत प्रभावी उपाय मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की लवंग ही माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे. मग लहानपणापासून तुम्ही पाहिलं असेल की आपल्या घरामध्ये जेव्हा जेव्हा खूप दरिद्रता येते, गरिबी येते, तेव्हा आपली आई लवंग आपल्या कपाटात ठेवते. आपल्या घरातील एखाद्या व्यक्ती आजारी पडतो तेव्हा आपली आजी लवंग त्या व्यक्तीवरून उतरवून घराच्या बाहेर टाकते. लवंग ही दरिद्रतेचा नाश करते. लवंग ही घरात बरकत आणते. घराला लागलेली काही बाधा असेल, कुणाची नजर असेल, इडापिडा असेल, घरात क्लेश होत असतील तर हे सगळं काही लवंग दूर करते. याच लवंगाचा उपाय जर या नवरात्रीमध्ये तुम्ही केला तर तुमच्या घरात, तुमच्या आयुष्यात असणारं जे काही दारिद्र्य आहे ते संपून जाईल आणि तुमच्या घरामध्ये, तुमच्या आयुष्यामध्ये पैशांचा ओघ हा कायम वाढता राहील. आता सगळ्यात पहिला उपाय मी आजारपण दूर करण्यासाठी सांगणार आहे. घरात खूप पैसा आहे, सगळं काही आहे, पण घरातील एखाद्या व्यक्ती आजारी आहे. समजा तुमच्याचकडे खूप पैसे आहेत सगळे, पण तुम्हाला सुख नाही आहे, सतत तुमच्या मागे आजारपण, सतत डॉक्टरांचे पत्ते, हे खाऊ नको, ते खाऊ नको, इकडे फिरायला जाऊ नको, किंवा सतत बेड रेस्ट. मग आपण विचार करतो की पैसा असून त्याचा काहीच फायदा नाही, कारण त्या पैशांचा उपभोग घेता येत नाही. म्हणून आपण स्वस्थ असणं खूप महत्त्वाचं आहे. आपल्या पाठी जे आजारपण आहेत किंवा आपल्या पाठी जे काही रोग आहेत ते दूर असणं खूप महत्त्वाचं आहे. आता हेच आजारपण दूर करण्यासाठी तुम्हाला या नवरात्रातील कुठल्याही दिवशी जिथे तुम्ही घट मांडलेला आहे, नाही तर जिथे लक्ष्मीचा फोटो, मूर्ती काही आहे त्याच्यासमोर चमेलीचं तेल घालून एक दिवा लावायचा आहे. बघा, नीट लक्षात घ्या, चमेलीचं तेल. आता तुम्ही म्हणाल ताई हे तेल कुठून आणायचं, तर जिथे पूजेचं साहित्य मिळतं त्यांच्याकडे चमेलीचं तेल जे आहे त्याचे बॉटल्स मिळतात. सहज एक बॉटल्स आणा, आणि ही जी बॉटल आहे ती त्या मातीच्या पणतीत किंवा जो कुठला दिवा तुम्ही घेतलेला आहे त्या दिव्यामध्ये घाला. आता या दिव्यामध्ये घालायची आहे एक वात. आपली जी कापसाची वात असते ती वातच या दिव्यामध्ये घालायची. दिवा प्रज्वलित करायचा आणि हा जो दिवा आहे तो देवघराच्या समोर पेटवायचा. ठीक आहे. दिवा पेटवल्यानंतर तुम्हाला 2 लवंगा घ्यायच्या आहेत. फूलवाल्या छान 2 लवंगा घ्यायच्या आहेत आणि ह्या दोनही लवंगा ज्या आहेत त्या घरातील त्या व्यक्तीवरून उतरवायच्या आहेत ज्या व्यक्तीच्या आयुष्यात खूप आजार आहे. तुमची मुलं सतत आजारी पडतात, तुमचे पती आजारी पडतात, कुणीही त्या व्यक्तीवरनं ह्या 2 लवंगा 7 वेळा उतरवायच्या, वरपासून खालपर्यंत उतरवायच्या. उतरवल्यानंतर ह्या दोनही लवंगा ज्या आहेत त्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारावरून उतरवायच्या. जे मुख्य आपले दार आहे त्या दारावरून उतरवायच्या आणि त्याच्यानंतर जिथे तुम्ही <clears throat> हा दिवा लावलेला आहे देवघराच्या समोर त्या दिव्यामध्ये दोनही लवंगा अर्पण करायच्या. दोनही. आता ह्या दोनही लवंगा दिव्यात अर्पण केल्या की त्याच्यानंतर हा दिवा देवघराच्या समोरून उचलायचा आणि जिथे कुठे जिथे कुठे हनुमानाचं मंदिर असेल, मारुतीरायाचं मंदिर असेल, त्या मारुतीरायांच्या मंदिरामध्ये हा दिवा घेऊन तिथे तो पेटता ठेवून घरी यायचं. आता तुमच्याकडे कुठेही हनुमानाचं मंदिर नसेल, तरी आमच्या आजूबाजूला कुठेच हनुमानाचं मंदिर नाही आहे, त्यांनी काय करा, घराच्या बाहेर, आपल्या घराच्या बाहेर जिथे दक्षिण भाग आहे त्या दक्षिण भागात हा दिवा ठेवा. कारण दक्षिण भाग हा हनुमानांचा किंवा हनुमानांसाठी संबंधित असणारा भाग म्हटला जातो. त्यामुळे हा दिवा तुम्ही दक्षिण भागात ठेवला तरीही चालेल. पांढऱ्या रुईचं झाड असेल त्या पांढऱ्या रुईच्या म्हणजे सफेद रुईच्या झाडाखाली दिवा तुम्ही ठेवला तरीही चालेल. नाही शक्य तर आपल्याच घरातील जो आपला हॉल असतो, लिव्हिंग एरिया जो असतो त्यामध्ये तुम्ही दक्षिण दिशेला हा दिवा ठेवला तरीही चालेल. आता जेव्हा तुम्ही हा दिवा ठेवाल, लक्षात ठेवा, हा दिवा तुम्हाला पेटता ठेवायचा आहे. एकदा दिवा विझला, 5 मिनिटात विझला, 15 मिनिटात विझला, 20 मिनिटात विझला किंवा एका रात्रीत दिवा विझला, दिवा पुन्हा तुम्हाला लावायचा नाही आहे. 2 मिनटं पेटला तरी खूप आहे, पण दिवा एकदाच तिथे लावायचा आहे, पुन्हा त्याला प्रज्वलित करायचं नाही आहे. जेव्हा दिवा विझेल तेव्हा तो, समजा तुम्ही मंदिरात सोडून आला तर काही प्रश्न उरणार नाही, पण जर हा दिवा तुम्ही घरामध्ये लावलेला असेल, दिवा विझला की त्याच्यानंतर हा दिवा जो आहे हा दिवा घराच्या बाहेर, आपल्या घराच्या बाहेर एखादं झाड असेल तिथे घेऊन जायचा. त्या दिव्यामध्ये घातलेल्या दोनही लवंगा, दिव्यात घातलेली वात त्या झाडाखाली टाकायची आणि दिवा जो आहे तो घासण्यासाठी घेऊन यायचा. हा पहिला उपाय आजारपण दूर करण्यासाठी आणि घरामध्ये जर काही भांडणं, क्लेश, कलह होत असेल तर ते संपवण्यासाठी. आता मी तुम्हाला दुसरा उपाय सांगणार आहे. दुसरा उपाय आहे इच्छाप्राप्तीसाठी. आपल्या प्रत्येकाची काही ना काही इच्छा असते, ती इच्छा पूर्ण व्हावी असे प्रत्येकाला वाटत असते. त्यासाठी आपण खूप गोष्टी करतो, बरेच व्रत वैकल्य करतो, पण तरीही तुमची ती इच्छा पूर्ण होत नसेल, काय करा, या नवरात्रातील कुठल्याही दिवशी 7 लवंग घ्या.
मोजून 7 लवंगा घ्या. 7ही लवंगा एका धाग्यात लाल रंगाच्या, ज्याला मौली धागा असे म्हणतो, लाल धाग्यात म्हणजे मौली धाग्यामध्ये 7ही लवंगा छान घट्ट बांधा. 7 लवंगांची जी जुडी आहे ती आपल्या उजव्या हातात घ्या. उजव्या हातात घेऊन तुमची जी काही इच्छा असेल ती त्या लवंगांमध्ये सांगा, माता लक्ष्मीला सांगा आणि त्याच्यानंतर 7 वेळा दुर्गा स्तोत्राचं पठण करा. ज्यांना दुर्गा स्तोत्र येत नाही त्यांनी महाकाली स्तोत्र म्हणा. ज्यांना महाकाली स्तोत्रसुद्धा येत नाही त्यांनी माता लक्ष्मीचे महालक्ष्मी अष्टकम, नमस्ते सुमहामाये हे महालक्ष्मीचे अष्टकम आहे, ते 7 वेळा म्हणा. कुठलीही लक्ष्मीची सेवा 7 वेळा केल्यानंतर ह्या ज्या लवंगा आहेत ह्या माता लक्ष्मीच्या चरणांना, घट असेल तर घटाच्या समोर, जर कुलदेवीचा टाक किंवा फोटो असेल त्याच्यासमोर, श्रीयंत्र असेल तर त्याच्यासमोर, जिथे तुमची इच्छा असेल तिथे ह्या 7ही लवंगा तुम्हाला अर्पण करायच्या आहेत. आता ह्या लवंगा तुम्हाला दशमीपर्यंत म्हणजे दसऱ्यापर्यंत तिथेच ठेवायच्या आहेत. दसऱ्याच्या दिवशी 7ही लवंगांची जोडी तिथून उचलायची आणि आपल्यासोबत आपल्या जवळ ठेवायची. कपाटात ठेवा, तिजोरीत ठेवा, देवघरात ठेवा किंवा जिथे जिथे कुठे तुम्हाला सेफ वाटतंय त्या ठिकाणी पर्स पॉकेटमध्ये तुम्ही ह्या लवंगा ठेवा. ज्या दिवशी तुमची इच्छा पूर्ण होईल त्या दिवशी ह्या लवंगा तिथून काढायच्या आणि कुठल्याही माता लक्ष्मीच्या मंदिरामध्ये घेऊन, म्हणजे कुठल्याही माता लक्ष्मीच्या मंदिरामध्ये नेऊन तिथे जो दिवा लावलेला असेल त्या दिव्यामध्ये घालायच्या. बघा, हा उपाय तुमच्या कितीही कठीण असणाऱ्या ज्या इच्छा असतील त्या त्वरित पूर्ण करेल. तुमच्या घरामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर हे सगळं काही येईल. या लवंगाने तुमच्याकडे धनाची प्राप्तता होईल. तुमचं जे काही दारिद्र्य आणि गरिबी आहे ती क्षणात दूर होईल. पुन्हा एकदा सांगते, लक्ष्मीला लवंग विशेष प्रिय आहे. जर नवरात्रीमध्ये या पद्धतीने तुम्ही लवंगांचा हा उपाय केला तर तुमच्या आयुष्यात असणारं जे 7 जन्माचं दारिद्र्य आहे ना ते अगदी क्षणात संपून जाईल. नक्की करा आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करा.